नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्यातील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील आणि महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होणार आहे. यामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस पक्षाच्या येणार असल्यामुळे सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस पक्ष असू शकेल. याचे सर्व श्रेय प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांना जातं, कारण वेळोवेळी काँग्रेस पक्षाची भूमिका ठामपणे मांडणारे आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवून देणारे काँग्रेस पक्षाचा आक्रमक चेहरा म्हणून आदरणीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना महाराष्ट्र राज्याचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री करावे यासाठी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते खासदार आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय सोनियाजी गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांना पत्राद्वारे माहिती कळवणार आहे, अशी माहिती माननीय प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली आहे.
23 तारखेला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होतोय. यामध्ये माझं वैयक्तिक मत आहे की या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. 100% खात्री आहे की ही महाविकास आघाडीची सत्ता येईल, कारण लोकांचा आत्तापर्यंतचा 5 वर्षाचा जो राग होता त्याने ह्या मतदानातून काढलेला आहे. यामध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा ह्या काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील आणि या महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री हे आदरणीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब हे होतील असे मला वाटते. कारण आतापर्यंत त्यांनी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीने वाढवला, ज्या ज्या वेळेला काँग्रेस पक्षाची भूमिका मांडली त्यावेळेला आक्रमकपणे या प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांनी मांडलेली आहे. हे संबंध महाराष्ट्राने बघितले आहे. त्यामुळं एक काँग्रेस पक्षात आक्रमक चेहरा, काँग्रेस पक्षाचा चेहरा महाराष्ट्रातील म्हणून आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांना मुख्यमंत्री करावं म्हणून आम्ही आज सांगलीत या ठिकाणी देशातील विरोधी पक्षनेते लोकसभेचे आदरणीय राहुलजी गांधी साहेब, या देशाचे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय सोनियाजी गांधी यांना पत्र पाठवून आम्ही या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सत्ता येईल आणि नानाभाऊ पटोले साहेब यांना मुख्यमंत्री करावं असं मी या ठिकाणी या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी या हायकमांडला विनंती करत आहे. धन्यवाद.